नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Recipe House मध्ये. तर आज आपण बनवणार आहे बेसन बर्फी. फक्त पंधरा मिनिटांमध्ये आपण ही रेसिपी तयार करणार आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप सोप्या पद्धतीने मी ही तुम्हाला बनवून दाखवली आहे. तर चला सुरू करूया रेसिपीला. तर सर्वात अगोदर बर्फीसाठी आपण इथे पाक तयार करून घेऊया. तर इथे मी घेतला आहे अर्धा कप साखर आणि आता यामध्ये टाकते पाणी. तर साखर जेवढी घेतली त्याच्या अर्ध पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. गॅस चालू केलाय आणि आता याला हलवत राहते. तर आपल्याला आता एक तारी पाक बनवायचा आहे. तीन चार मिनटं झालीत आणि आता साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि मी इथे चेक करत राहते की आपला एक तारी पाक झालाय की नाही. अजून तरी झालेला नाहीये. सहा ते सात मिनटं झालेत, पुन्हा एकदा पाक चेक करून बघते. तर इथे बघा थोडीशी तार यायला लागली आहे, म्हणजे आपला पाक तयार होत आला आहे. तर इथे आपला एक तारी पाक तयार झाला आहे. आता गॅस बंद करते. यामध्ये टाकते थोडासा फूड कलर, ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल, पण यामुळे बर्फीचा कलर छान दिसतो. इथे मी बर्फी बनवण्यासाठी कढाई घेतली आहे, त्यामध्ये टाकते अर्धा कप साजूक तूप. एक कप बेसन पीठ घेणार आहे, त्यासाठी अर्धा कप तूप घेतला आहे मी. आता तूप गरम होतंय, तूप गरम झालंय. आता यामध्ये टाकते एक कप बेसन पीठ. इथं मी कप जो आहे तो पूर्ण वरपर्यंत भरून घेतला आहे. मिक्स करून घेते. सुरुवातीला हे थोडंसं जड लागतं आपल्याला मिक्स करायला, त्यानंतर हे असं लूज होतं. आता इथे मी गॅसची फ्लेम लो ठेवली आहे आणि आता हे बेसन जे आहे त्याला ब्राऊन कलर येऊपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. याला आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खाली लागेल. आता इथे बेसन पिठाचा आपला कलर चेंज झाला आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे आपले जे घरातलं दूध असतं त्या दुधावरची साय आहे ही, ती यामध्ये टाकते. नाही टाकली तरी चालेल. साय टाकल्यावर याला असे बबल्स यायला लागले. आता हे चांगलं कोरडं होऊपर्यंत याला परतून घेते. इथे तुम्ही विलायची पावडरही टाकू शकता, त्याने छान टेस्ट येते. आता साय टाकल्यानंतर याला मी पाच मिनिटं पुन्हा परतून घेतलं आहे. हे चांगलं कोरडं झालंय. आता यामध्ये आपण जो पाक बनवून घेतलाय तो टाकते, मिक्स करून घेते.
पाक टाकल्यावर पुन्हा याला दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे जरा कोरडं होईल. दोन ते तीन मिनटं झालीत. आता इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता इकडे एक मी ताट घेतलं आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे, म्हणजे आपली जी वडी आहे ती व्यवस्थित निघेल. आता हे ताटामध्ये टाकून याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथे मी आता हे व्यवस्थित स्प्रेड करून घेतलं आहे. आता यावर थोडेसे काजू बदाम टाकते डेकोरेशनसाठी. काजू बदाम थोडेसे प्रेस करून घेते. इथे बर्फी आता रूम टेम्परेचरला अर्धा तास अशीच ठेवायची सेट व्हायला, आणि तुम्हाला जर लगेच पाहिजे असेल तर तुम्ही ती फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. अर्धा तास होऊन गेलाय आणि बर्फी सेट झाली. आता हिला मी कट करून घेते. बर्फी व्यवस्थित अशी कट होते, म्हणजे आपली बर्फी जी आहे ती व्यवस्थित झालेली आहे. टेस्ट खूप छान लागते या बर्फीची आणि बनवायला पण काही जास्त वेळ लागत नाही आणि साहित्यही खूप काही जास्त लागत नाही. तर इथे आपली बर्फी तयार झाली आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान मऊ झाली आहे आणि टेस्ट पण खूप छान लागते या बर्फीची. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.